नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आगामी सण उत्सव शांततेत साजरे करण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या अध्यक्षतेखाली Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक संपन्न झाली. गुढीपाडवा, रमजान ईद उत्साहात आणि शांततेत साजरे करा. कोणीही कायदा हातात घेऊ नका. दोन समाजात तेढ निर्माण होईल असे कृत्य कोणीही करू नका. समाज माध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट आणि त्यावर कमेंट करू नका. जर असे कोणी केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी बैठकीत विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिला आहे. या बैठकीत शहरातील शांतता कमिटीचे सदस्य, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, व्यापारी उपस्थित होते.
आगामी येणारे सण, विशेषतः रमजान ईद, गुढीपाडवा, छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या अनुषंगाने Dhule जिल्ह्याची तयारीचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने आज आम्ही आमच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शांतता समितीचे बैठकीचे सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक, की पर्सन्स यांची सुद्धा चर्चा केली आहे. Dhule जिल्ह्यातलं सामाजिक सलोख्याचं वातावरण अतिशय चांगलं आहे, परंतु ज्या काही उपाययोजना पोलीस विभागाच्या वतीने करणं अपेक्षित आहे त्या सर्व आम्ही केल्या आहेत. नागरिकांना आवाहन केलं आहे आणि माझी आपल्या प्रसारमाध्यमांनाही विनंती आहे, त्या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे की कृपया कोणत्याही अफवावर, विशेषतः सोशल मीडियाच्या पोस्टवर विश्वास ठेवू नका, त्याची शहानिशा करा. विनाकारण इतर ठिकाणामुळे किंवा खोट्या पोस्टमुळं आपल्या भागातील, आपल्या शहरातील वातावरण बिघडणार नाही याची काळजी घ्या. पोलीस दलाची पूर्ण तयारी आहे, आम्ही सक्षमपणे समर्थ आहोत सर्व गोष्टींना फेस करण्यासाठी. विशेषतः कोणी कोणती पोस्ट व्हायरल केली तर त्याचा पाळेमुळे खणून काढून त्याच्यावर कारवाई करण्याचा आमची टेक्नॉलॉजी सक्षम आहे. माझी नागरिकांना विनंती आहे, आवाहन आहे की कोणत्याही अशा गोष्टीला भरी पडू नका आणि आपल्या गावाचं वातावरण शांततेत राहील याचा आपण प्रयत्न करा. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.